हे आपल्याला गणपती बसवायचा, वर्गणी गोळा करायला.
हा, करायला.
वर्गणी 5,000 तर गोळा करायला. चला पहिले माने काकाचं दुकान घेऊ आपण. चला दुकान चला. चला रे. ओ काका, वर्गणी. काका, वर्गणी.
कुठं बसवायचा गणपती तुम्हाला?
दुर्गा मातेच्या मंदिरात.
आरती बिरती येते का सगळ्यांना? वर्गणी किती देऊ?
द्या तुमच्या मनाने.
बर, देतो, पण सगळं व्यवस्थित करायचं. धिंगाणा मस्ती, कुणी भांडणं तडणं केले तर तुम्ही आणि मी ये. बर, बाकीच्या कोण बी वर्गणी मागतानी कुणाला त्रास द्यायचा नाही. जो जेवढे देईन तेवढे घ्यायचे. सगळा कार्यक्रम व्यवस्थित करायचा. सगळ्यांना आरती बिरती येते? आरती बिरती चुकली तर मग तुम्ही आणि मी ये. हा? आणि भांडणं बिंडणं अजिबात करायचे नाही. शाळा बुडवायची नाही. नाही तर शाळा सोडून इथं गणपतीच्या नावाखाली बसतात. किती 500 देऊ का? बस का अजून देऊ?
द्या तुमच्या मनाने आता जेवढे द्यायचे तेवढे द्या.
हे घ्या.
गणपती वाचल्यावर शाळेत कोण कोण जाणार नाही.
किती झाली वर्गणी आतापर्यंत?
पहिलं तुमचं दुकान आहे.
पहिलं आमचंच आहे का? वर्गणीचा हिशोब आणि खर्चाचा हिशोब नीटनीटका करा, नाही तर घरून आणता गपचूप पैसे.
नाही.
टाकतात त्याच्यात.
नाही. चला.
काय पोरांनो? अरे, लय पोरं आला तर तुम्ही कुठं बसवायचंय?
दुर्गा मातेच्या मंदिरात.
मंदिरात. बर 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 बर, चांगले बसवा, भांडणं करू नका, काय नका. हा, हा. किती देऊ आता?
द्या तुमच्या मनाने आता जेवढे द्यायचे तेवढे द्या.
किती? धरा. चांगला व्यवस्थित बसवा. हा, भांडणं नका करू. हो हो.
द्या तुमच्या मनाने आता जेवढे द्यायचे तेवढे द्या.
माझं नाव घ्या आधी.
तुमचं नाव सांगा.
अमोल गुगळे.
अमोल गुगळे. हा, तुमचं?
दर्शन गुगळे.
दर्शन गुगळे. तुमचं?
राहुल बोरा.
राहुल
प्रियल गुगळे.
प्रियल गुगळे.
प्रसाद वगैरे आहे का पण आम्हाला?
हा.
नक्की ना?
हा, पहिल्या मम्मीचा प्रसाद आहे.
ह्याच्या मम्मीचाच आहे का?
आरतीला बोलवा. आरतीला बरं का?
ओके.
धन्यवाद.
चला पुढची वर्गणी मागू चला.
चला.
आहे का पावती पुस्तक आहे का?
आहे ना.
कोणत्या मंडळात आहे?
दुर्गा माता.
1001 रुपया घ्या. वरचा 1 रुपया रोख घ्या.
जरा.
आवाज येतो काय?
वाजवा. धन्यवाद दिल्याबद्दल.
आरतीला या मग संध्याकाळी.
परत काढाय आरू.
काय नाही, इकडे शूटिंग काढा इकडे.
फक्त माझ्या
इकडे इथं उभे राहा, मी तुम्हाला दाखवतो.
गणपती.
इकडे.
द्या तुमच्या मनाने आता.
द्यायची का? मी 20 रुपये म्हणतो, तुम्ही म्हणायचे नाही नाही.
नाही नाही. येतो मग काका, या आरतीला. धन्यवाद काका.
दिल्याबद्दल.
मावशी बाहेर या. गणपतीची वर्गणी.
वर्गणी आणि किती किती गोळा केले?
500, 100.
किती देऊ मग मी?
द्या तुमच्या मनाने आता जेवढे द्यायचे तेवढे.
बरं थांब, मी पाकिट विसरले, थांबा देते.
बर बर.
असं बोलायचं होतं, सांगायचं मला. मी त्यांना घरात नसतं का पडत.
हे बघा, तुम्हाला 500 रुपये देते, पण धिंगाणा नाही, मस्ती नाही, भांडणं करायचे नाही आणि व्यवस्थित सगळं नीटनाटकं सामान सगळं नीटनाटकं हे करायचं आणि नीट राहायचं. 10 दिवस भांडणं करायचे नाही, शाळेतून आलं तरी धिंगाणा नाही, अभ्यास पण करायचा,
अभ्यास करायचा.
धन्यवाद.
घडीभर खेळायचा आणि अभ्यास करायचा पण.
नाटक.
चला जावा आता. हा.
ओ काका, आम्हाला गणपती घ्यायचा आहे.
कुठला घ्यायचा आहे?
ते ह्यो कितीला आहे मोठा?
ते बसून तुम्हाला 2500 रुपयाला.
आणि ह्यो?
ते बसून 1500 रुपयाला.
कोणता घ्यायचा राजा?
लालबागचा राजा आहे ना.
दाखवा ना.
लालबागचा छोटा आहे.
मोठा नाही.
मला दगडूशेठचा मोठा.
दगडूशेठ काय पोरं कोणता घ्यायचा?
दगडूशेठ.
हो, जरा. आम्हाला आहे ना, आम्ही बुक करतो, 500 रुपये आता देतो आणि मग तुम्हाला आहे ना बाकीचे पैसे नंतर आले होते.
नक्की देताल ना? बघा नाही तर.
इथंच मंडळ आहे.
पुढे आहे ना?
अगं इथं. हा.
या.
न्या न्या द्यायचे पण चालेल ना?
हा. हो.
ठीक आहे, चालेल. कोणता?
जवळच.
हा ना, चालेल, बुक करतो तुमच्या नावाने मग. हा ठीक आहे, केला बुक.
हा, आपल्याकडे पैसे लय झाले भाऊ, आपण मोजू.
पैसे लय झालेत का?
वाटलं
आपल्याला वाटलं नव्हतं 4-5 हजार झाले.
आपल्याला वाटलं नव्हतं एवढे होतील, लय झाले पैसे. हा आपल्या मित्राचं दुखत आहे, त्या सम्यकचं दुखत आहे.
हा
चला ना आपण त्याला भेटायला. तो दवाखान्यात ते.
चला. तो मित्र आहे का?
चला त्याला भेटायला जाऊ, आपला मित्र आहे राव त्याला.
चला आपण त्याला भेटू.
चला. सम्यक,
सम्या काय दुखतंय?
सम्यक
सम्या काय दुखतंय? काय दुखतंय?
काय झालं सम्यक?
टाइमपास झालाय.
हो, आता पैशाचं काय?
गणपतीची वर्गणी 5,000 झाली, तू टेन्शन नको घेऊ, आपण त्यातलं तुझं दवाखान्याचं बिल भरू.
नाही
नको नको, भरू आपण बिल, तू टेन्शन नको घेऊ, तुझं दवाखान्याचं बिल भरू आपण.
आईला कुठं जाऊ पळतो, जाऊ दे.
गणपती 4-5 हजार वर्गणी झाल्यात.
ह्या वर्षी आम्ही गणपतीचा उत्सव साजरा नाही करत तुझ्यासाठी.
तुम्ही करा आनंदाने, आई गेली.
नाही, आम्हाला कसं वाटल तू नाही तर
तू इथं दवाखान्यात, आम्ही इकडं कसं काय साजरा करू?
काय बरं वाटतंय का तुला आता?
तू लवकर बरं हो, तू लवकर बरं हो.
त्याशिवाय आम्ही गणपती नाही बसवत.
बर.
बर बर, तुझी आई कुठे गेली आता?
कामाला गेली शेतात.
तू पैशाची काळजी घेऊ नको, आम्ही गणपतीचे पैसे आहेत ना त्याच्यातून तुझं बिल भरतो आणि मग तू आहे ना बरं झालं तिथं गावात आहे गणपती पैसे, चालेल ना?
तुझ्या आईला आम्ही सांगतो.
हा, तुझ्या आईला आम्ही सांगतो, तू बरं हो आणि लवकर जा. चल जाऊ का?
हा हा.
तर काळजी घे.
हा. काय राव, असं एवढी वर्गणी गोळा करून ती मोकरम बिल चालू आहे. बिल भरलं आपण, पण गणपती
तिकडं बुक केलाय गणपती.
गणपतीवाला तिकडे
लय डोक्याला हात लावून बसले रे तुम्ही.
अहो, काय सांगा संजय मामा, आम्ही गणपती बुक केलाय
काय सांगा, आम्ही गणपती बुक केला.
हा, वर्गणी फिरगणी लय गोळा केली तुम्ही.
आणि त्या गोळा केली, पण त्या सम्याचं दुखायला लागलं ना.
आमच्या मित्राचं सम्याचं दुखायला लागलं, तो दवाखान्यात आहे, त्याचं बिल भरलं आम्ही.
अख्खी वर्गणी त्या बिलात गेली तुमची.
हा, त्याला टायफॉइड झालता, त्याचे पैसे आम्ही दिले, 5,000 रुपये खर्च आलता.
हा हा, ते 2-1 हजाराचा एक गणपती घेऊ मग बारका.
पैसे नाही, 2000चा गणपती कोण घेता?
बुक केला होता आम्ही.
बुक केलाय, पण आता ते ऐकायचं ती काय म्हणते बुक केल्यावर.
आता काय,
पैशाची अडचण तुमची, दुसरं काय मग
आता 100 बारका 101 रुपयाचा गणपती घ्यायचा.
हा, गणपती घ्यायचा बारका.
बसवायचा.
हा,
तर पहिल्यासारखी मजा नाही ना येणार.
समजा किती पैसे झाले तुमचे गोळा?
5,000.
5,000 रुपये.
अख्खेच भरलं बिल.
हा,
हा
तुम्हाला 5000 रुपये दिले तर
दिले तर काय करावं आता, ते गणपती बुक केला.
नाही, समजा तुम्हाला 5000 रुपये परत भेटले, मग आणता मोठा गणपती बघा, देऊ पैसे मग.
हा, घ्या ते तर.
आणि मस्त कार्यक्रम करा, मोठा ठरवलेला गणपती आणा. हं? खुश गणपती बाप्पा. चल लागा तयारीला. हं?
आयला बरं झालं गड्या, आपल्याला 5000 भेटले. आपण पैसे नसले भेटत, आपण छोटा गणपती आणला असता.
चांगलं काम झालं बरं का?
त्यांनी दिले.
ओय, काम कर.
इमानदार माणूस.
ओय, चल ना दीपक.
हा, यावेळेस नसते आली.
मला घे ना.
चला आपण आवरू आवरू करू.
मला घे. मला खांद्या घे. मला खांद्या घे आपण.
पिन जोडू चल.
हा, अरे हे लावून घेऊ ना पहिलं.
झालं काय चाललं तुझं? ही लावून चिकट टेप, इथं चिकट टेप लाव.
हा, ही लाव.
दीपक लाईट लाव. पैसे नसते दिले तर आपल्याला लय छोटा गणपती आणता आला. बरं झालं बा दिले त्यांनी पैसे.
खरंच आपल्याला पैसे दिले, लय चांगलं झालं.
नाही तर आपल्या छोटा
चला रे.
चला गणपती आणू बसू आपण.
गणपती आणायला. चला गणपती आणायला.
चला चला.